अलिबागच्या कीहीम समुद्र किनाऱ्यावर दुर्मिळ ऑलिव्ह रिडले कासवांनी दीडशे अंडी घातली आहेत, ज्यामुळे हा किनारा कासव संवर्धनासाठी सुरक्षित ठरला आहे. स्वच्छ वाळू, शांत वातावरण आणि जैवविविधतेमुळे कीहीम समुद्र किनारा पर्यावरणप्रेमींच्या आकर्षणाचे केंद्र आहे. दरवर्षी येथे कासवांची अंडी आढळतात, पण यावर्षी इतकी मोठ्या प्रमाणावर अंडी घालणं जैवविविधतेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहे. हे कासव समुद्राच्या पारिस्थितिकीय संतुलनासाठी महत्त्वाचे असून त्यांचा वंश मानवी हस्तक्षेप, प्रदूषण आणि किनारी पर्यटनामुळे संकटात आहे. स्थानिक प्रशासन, पर्यावरण कार्यकर्ते आणि नागरिकांनी कासवांचे संरक्षण करण्यासाठी उपाययोजना करणे आवश्यक आहे. विशेषतः नेस्टिंग झोन तयार करणे आणि प्लास्टिक कचऱ्यावर नियंत्रण ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही घटना कासवांच्या संरक्षणासाठी एक आशादायक पाऊल आहे. पाहुयात.
नमस्कार, मी सरपंच प्रसाद सुधीर गायकवाड, कीहीम गुरु ग्रामपंचायत. अ, काल अ, दुपारच्या दरम्यान अ, कीहीम म्हात्रेआळी ह्या समुद्रकिनारी अ, अतुल बोराडे आणि अमेय पाटील हे अ, पर्यटक फिरायला असताना त्यांनी सम अ, सदर ऑलिव्ह रिडले जातीचे अ, कासव या ठिकाणी अ, अंडी देताना पाहिलं आणि त्यानंतर आम्हाला कळवलं. मग अ, फॉरेस्ट अ, आणि कांदळवन विभाग अधिकारी कांचन पवार, सुनील शिंदे हे सर्व अधिकारी या ठिकाणी आले. आम्हाला ग्रामस्थांना त्या तसेच अ, इतर अ, ग्रामपंचायत कर्मचारी आणि वन विभागाचे अधिकारी हे सर्व या इथे आले व यांनी सदरची पाहणी केली. पाहणी केल्यानंतर अ, या ही दुर्मिळ अ, प्रजात असून हे का कासव ऑलिव्ह रिडली या प्रजातीचं असून स- सुमारे चाळीस ते पन्नास वर्षानंतर या ठिकाणी अंडी घातली आहेत आणि ज- जे अ, समुद्रकिनारा स्वच्छ असतो तर त्या स्वच्छ समुद्रकिनारी हे कासव अ, जागा निवडतं. ते आम्ही ग्रुप ग्रामपंचायत अ, आ- या अ, वि- तर्फे हे कासव या इथे येऊन आमचे समुद्रकिनारा निवडला आणि खऱ्या अर्थाने आम्हाला ही अभिमानाची गोष्ट आहे की अशा अ, पद्धतीने आज अ, अ, या कासवाने इथे जागा निवडल्यानंतर अ, पूर्णपणे या पर्यटनाचं क्षेत्र आता आम्हाला त्यात ब- अजून भर घातली जाईल आणि आम्ही ग्र ग्रामपंचायत किहीमतर्फे या इथे कुंपण करून त्याला अ, व्यवस्थितपणे अ, या का- प्रजातीला अजून वाढण्यासाठी आम्ही अ, अ, पूर्णपणे व्यवस्था करू. त्या पद्धतीने आता आम्ही कुंपण करून घेतलेलं आहे आणि वन विभागाचे अधिकारी, कांदळ विभाग अधिकारी हे सर्व आम्हाला मदत वारंवार माझं मार्गदर्शन करत आहेत. तर त्या अ, अनुषंगाने आमच्या ग्रामपंचायत जेवढी दखल घेता येईल तेवढी आम्ही पूर्णपणे काळजी या विभागाची आणि अ, इतर ह्या गोष्टींची घेऊ. धन्यवाद.